हे बघा, असे वडे केलेले आहे. हे वडे.
आणि एक छान अशी बातमी दिली माझी मैत्रीण.
झालं का माहेर पण? मॉर्निंग, नमस्कार, welcome back to my channel Pallavi Ingalkar. तर आज आहे संडे, सर्वांना हॅपी संडे. तर शाळेला सुट्टी आहे शानूच्या, पण ट्युशन आहे तिची आत्ता थोड्या वेळात. तर तिला मी आता रेडी करायसाठी तिच्या फ्रेंडकडे बोलवलं तिला आणि तिच्या पप्पाला. तर ते दोघं आले नाश्ता करून. शानूने काही व्यवस्थित केला नाही वाटते नाश्ता. तर आता तिला मी सेप आणलेले आहे ना तिच्या आजीने, ते सेप कट करून देते. आणि माझ्या नाश्त्यासाठी करणार मी मोठ, माझी फेवरेट मोड आलेली मोठ, त्या दिवशी जे मी भिजू घातलेली होती मोठ करणार आता. आणि ही सेप हे दिसते असं पण खूप गोड आहे, आंबट नाही काही नाही, गोड आहे एकदम मस्त आणि टेस्ट पण खूप छान आहे. भरून आहे बॅग पूर्ण? हां, कोणचे आणायला लावले तुला आता संडेला ट्युशन तर नाही राहत तुझी? काय पुस्तक आणायला लावले तुला सांगितलं नाही? मग कालचेच घेऊन जा, कालचेच घेऊन जा, काही नाही कालचेच. मंडे नाही आज संडे आहे. स्कूल आहे का तुझी आज? मग जा लवकर जा.
बॉटल घे, खात आहे ना, पाणी लागेल ना प्यायला, बॉटल घे.
शान्वी गेली ट्युशनला, आता मी कढीपत्ता आणायला जाते. गोड निंबाचा पाला. आणि बघा छान मस्त फुलं लागली आपल्या इथे. आता हे फुलं पूजेसाठी तोडणार मी. पहिले नाश्ता करून घेते मोठ शिजेपर्यंत. तर बघा मी मोठला ना डब्यात असंच ठेवलं होतं, तर ते मोड काही आलेली नव्हती व्यवस्थित. तर मी आता तर काल हे पुन्हा मी पाण्यातून काढून घेतली मोठ आणि म्हणजे त्याला हे एक दिवस जास्त झाले ना, त्याच्यामुळे वास नको लागायला म्हणून तर पाण्यातून काढून घेतली आणि पुन्हा बांधून ठेवलेली आहे. तर आता मी ही खोलून बघते याला मोड आली का. तर कसं हिवाळा चालू आहे ना, त्याच्यामुळे हिवाळ्यात तो मोड यायला पाहत नाही. तर छान मस्त अशी मोड आलेली आहे मोठला. हे बघा अशी मोड आलेली मोठ असली ना तर छान टेस्ट लागते आणि जास्त शिजू नाही द्यावं लागत.
आणि वास पण नाही येत आहे. चला तर मग मी मोठ फोडणी देऊन देते आणि मग बाकीचं करते. तर भूक लागली खूप जास्त, म्हणून मोठ फोडणी द्यायच्या आधी मी इथे सेब कट केला आहे. आता मी पहिले सेब खाऊन घेते, कारण की कसं थोडंसं पोटात गेलं की मग बरं वाटते. वेळ झाला ना खूप आज जास्त म्हणून. तर संडे असला ना तर कसं थोडं आरामारामात होऊनच जाते. तर एक्स्ट्राचे थोडेसे कामं निघतातच. तर सकाळी उठल्यानंतर मी पूर्ण कामं वगैरे आवरून घेतले आणि सोबतच स्वामी समर्थ महाराजांचे तारक मंत्र पुन्हा भजनं वगैरे सुरू होते माझे. म्हणून मी ब्लॉग केला नाही, कारण की मला सकाळी सकाळी ते ऐकायला आवडतं. कसं रोज नाही ऐकू शकत ना, कारण शानूच्या शाळेची गडबड असते त्याच्यामुळे. तर आज निवांत असतं थोडा, तर म्हणून मग मी संडेला किंवा सुट्टीच्या दिवशी तसे तारक मंत्र वगैरे लावून मी कामं करून घेत असते, हे आवरून घेत असते. तर ते झालं. आणि थोडे कपडे मी अच्छा काय झालं, शानूचा सॉक्स आहे ना भेटत नव्हता एक, तर त्याच्यामुळे मी काल पूर्ण कपडा अस्ताव्यस्त करू, कपडे जे आहे ते अस्ताव्यस्त करून ठेवलेले होते. म्हणून एक जी आमची दोघांच्या कपड्याची रॅक आहे ते लावून घेतलेली आहे, पण शानूच्या कपड्याची राहिलेली आहे, म्हणून मला वेळ झाला. तर दुपारी ते करून घेणार. आणि आज आधी ॲपल खाऊन घेते.
तर झालं आहे हे मिश्रण काढून. आता यात जेव्हा मी हे करणार, वडे करणार याचे, तेव्हा यात जिरं टाकणार, मीठ टाकणार आणि अद्रक किसून टाकणार. तर आता ही ठेवते मी बाजूला झाकून आणि कुकर होतच आलेला आहे. आता मी करते देवपूजा, त्याच्यासाठी फुलं तोडते. तर 5 फुलं निघालेले आहे. आता पूजा करते आणि मग नंतरच भेटते. नंतर करणार मी नाश्ता. तर झालेली आहे देवपूजा. आता करते मी नाश्ता. आणि काल माझ्या आईने फराळाचं पाठवलेलं होतं, तर आता मी घेते मी आता चिवडा. घरचा चिवडा तर संपला, चिवडा घेते आणि मोठ चिवडा मोठ एक नंबर कॉम्बिनेशन आहे. तर बघा छान मस्त असा सुगंध येत आहे, टेस्ट. तर इथे घेतलेला आहे मी नाश्ता, छान मोठ आणि चिवडा बघू शकता. आणि आता मी मस्त हा नाश्ता करून घेते आणि मग करते वडी. चला तर वरण शिजलेलं आहे हे, तर याला मी वरूनच तडका लावत असते सांबारला. तर इथे बघू शकता. तर आता यात मी कांदा आणि तिखट, मीठ, हळद आणि सांबार मसाला टाकून हा जो तडका आहे हा पूर्ण या वरणामध्ये टाकून देते आणि मग याला छान फेटून घ्यावं लागेल.
आणि छान दोन उकळी आल्या की हे बंद करून देते आणि तयार होते आपला सांबार. साधा सिंपल रेसिपी मी आधी शेअर केलेली आहे. तर खिडकी लावावी लागते. पण मला आता एक ब्लॉग अपलोड करायला टाकायचा आहे, त्याच्यामुळे आता मी शूट नाही करणार, कारण व्हिडिओ मला मोबाईल थोडासा बाहेर अपलोडिंग जेव्हा होते ना तेव्हा बाहेर ठेवावं लागते. तर सेव्ह होईपर्यंत माझ्याकडून जेवढा शूट करणं होते तेवढा मी शूट करते ब्लॉग. आणि बाकी तर रेसिपी जी आहे ती मी आधीच शेअर केलेली आहे, तर ते तुम्ही जाऊन बघू शकता. हा तो एकदम सिंपल असा सांबार आहे आता याला उकळी येऊ देते.
झालेला आहे.
आणि हे बघा, या मिश्रणामध्ये आता टाकलेलं आहे मी जिरं, मीठ आणि अद्रक किसून टाकलेलं आहे. अद्रकामुळे एक छान असा टेस्ट येतो मेदूवड्याला. तर आता चला मग मी हे फेटून घेते. याला ना छान फेटावं लागतं, फेटून फेटून पूर्ण म्हणजे असं हलकं आलं पाहिजे. एका बाउलमध्ये पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये थोडंसं टाकून बघायचं. हे मिश्रण जे आहे ते फेटून झाल्यानंतर ते जे जर ते हलकं आलं ना तर ते एकदम वरच येतं, पटकन टाकल्यावर वरच येतं. आणि मग हे तयार झालेलं असतं वड्यांसाठी, वडे तळून काढायसाठी. तर आता मी हे फेटून घेते छान मस्त आणि मग याचे वडे काढून घेते. तेल ठेवलेलं आहे तिकडे तापत आणि ही तेलाची कढई आहे ही ते अशीच ठेवलेली आहे, कारण सारण आहे पुन्हा, तर नंतर संध्याकाळी करू.
सर्व आवरून.
आणि आता मी घेते नाश्त्यासाठी. हे बघा असे वडे केलेले आहे. हे वडे गोलच केले मी, कारण की कसं थोडंसं पातळ झालं होतं यावेळचं बॅटर, त्याच्यामुळे मग गोल वडेच केले, भज्यासारखेच टाकले. आणि सांबार चला तर मग नाश्त्याला करून घेऊन घेते. काय झालं मगाशी मोठ आणि चिवडा जे आहे तेच जास्त झालं मला, अजूनही पोट भरूनच आहे, पण आता बराच भरपूर वेळ झाला, तर मी आता घेऊन घेते नाश्ता. नाश्ताच म्हणा किंवा जेवण म्हणा. शान्वी आली आहे, शान्वी करताय अभ्यास. तिला म्हटलं झोप, थोडा वेळ आराम करतो, ती बोलली माझं होमवर्क व्हायचं आहे ते करून घेते मी. वाचू वाचू लिहित आहे. मी बसते आता इथे पाठीमागे. बसू दे ना बेटा थोडंसं. आता तू तुझं कर, मी मला थोडंसं करू दे, माझं करू दे ना मला. अरे असं असते. आता थोडंसं जेवण घेते म्हणलं. थांब आता थोडा वेळ थांबवते मी तिला आता थोडीशी. थांब थांब, काही कारणं सांगू सांगू थांबवते आता थोडा वेळ, खाऊन घेते एवढं. आणि मग गहू निसायला घेते. गहू दळण आणायचं आहे दळून.
कारण मागच्या वेळेस मी गावाला जाणार होती, त्याच्यामुळे मी जास्त काही दळून नाही आणलं, चारच पहिले आणलं होतं, तर ते आता संपलेलं आहे. आता हिला थोडंसं म्हणत आहे झोप, तरी झोपून नाही राहिली आणि का तरी मॅडम झोपायचं नाव नाही घेऊन राहिली. झोपणं थोडा वेळ, थोडंसं झोप, मग मला पण थोडंसं शांत भेटते. बरं खाऊन घे, खाऊन घे, मग झोप, खाऊन घे. सर्दी झाली आहे मस्त, खाऊन घे, तसं तोंडातून बाहेर नाही काढायचं. उडदाची डाळ मुंगाची डाळ सारख्या प्रमाणात आहे आणि थोडेसे तांदूळ टाकले त्याच्यामुळे क्रिस्पी झालेले आहे मस्त.
तुझ्यासोबत मी नाही खात.
नको खा. यांना मग अशीच दिलं खायसाठी, म्हटलं तुम्ही गरम गरम खाऊन घ्या, मी नंतर खाते कारण मला काही भूक नाही आहे. तर रात झालेली आहे, दिवाबत्त करायची वेळ, दिवाबत्त करून घेते. संडे असतो, स्वयंपाकात थोडा बदल होतो, पण बाकी जे काम आहे ते रोजचे ते जशानं तसेच असतात आणि आणखी जास्त उशीर होतो, आणखी जास्त एक्स्ट्रा कामं निघतात संडेच्या दिवशी रोजच्यापेक्षा. तर संडे हा फंडे असतो आणि
संडे असतो.
थोडा ब्लॉग आजचा मला असं वाटते सायलेंटमध्ये जाते की काय, पण जसा होईल तसा. चला तर मग दिवाबत्त करून घेते. कामं तर काय कामं लागलेलेच असतात आणि काम केल्याशिवाय बरं पण नाही वाटत, कारण की कसं कामं म्हणजे काय, हे स्वच्छ ठेवणं, ते स्वच्छ ठेवणं, स्वच्छता ठेवणं महत्त्वाचं. तर संडेच्या दिवशी हे स्वच्छता अभियान जे असते ते स्त्रियांमध्ये जास्त जागरूक होते, त्याच्यामुळे संडेच्या दिवशी त्या विचार करून ठेवतात आदल्या दिवशी की उद्या मी हे करणार, ते करणार, उद्या सुट्टी आहे तर असं करणार, तसं करणार, तसं करणार.
मम्मा, मी किती काढून
तर
मम्मा.
आराम काहीच नसतो. जे बाहेर ड्युटी करतात ना जेंट्स लोकांना संडेचा आराम असतो, मुलांना संडेचा आराम असतो, पण आम्हाला नसतो. त्या बाहेर जॉब करणाऱ्या लेडीज असो की घरात म्हणजे हाऊसवाईफ असो की बाहेर जॉब करणाऱ्या लेडीज असो, कारण बाहेर जॉब करणाऱ्यासुद्धा विचार करतात की आज सुट्टी आहे तर घरातलं हे काम करून घेईन, घरातलं ते काम करून घेईन. आणि घरातल्या ज्या असतात त्या म्हणतात की मला घरातले कामं जे रेग्युलर आहे त्याच्यापेक्षा व्यतिरिक्त आणखी जे कामं आहे म्हणजे एक्स्ट्राची कामं ते करून घेईल म्हणून. तर असं चालू असतं आणि असलंही पाहिजे, कारण की कसं आहे, खाली दिमाग जो असतो तो म्हणते ना, खाली दिमाग शैतान का घर, तर ते बरोबर असतं. खाली राहण्यापेक्षा अशा कामात बिझी राहिलेलं कामाचं, कारण की डोकं जास्त फालतू याच्यात घालवण्यापेक्षा कामाच्या याच्यात घालवलेलं कामाचं असतं. तर सो आता मी जाते दिवा लावते, दिवे लावायचे आहे.
पाहू दे, दाखव दाखव ना, दाखव ना, ए सोनू दाखव. अगो बाई, आपल्या हाताने तयारी करायला लावली तर मॅडमने टिपके टिपकेच लावून घेतले. आ जा हे आण, कंगवा वेणी घालून देते तुला. ये मोडून टाकते एक टिपके. मोडले तू टिपके? गंमत केलती ना मी. ए मारू नको मला, मारशील तर बघ.
हे आले दळण ठेवायसाठी घरी, दळण आणलं यांनी दळून. आणि बापरे खूप जास्त धुप्पट झालाय याचं नाही का धूपचा. तर दळण आणून ठेवलं आणि एक छान अशी बातमी दिली. माझी मैत्रीण आलेली आहे स्नेहाताई. तर खूप जास्त मला एकटं एकटं वाटत होतं क्वार्टरमध्ये, कारण त्या कशा ऑल टाईम माझ्यासोबत असल्यासारख्या असतात इथे जर असल्या तर, आणि मी त्यांच्यासोबत. तर आता मी शान्वी गेलीच आहे, आता मी सुद्धा जाते त्यांना भेटायसाठी आणि बघते जेवणाचं आजच बघते कसं काय. चला तर मग स्नेहाताईला भेटायचं जाऊ.
आल्याबरोबर गॅस ओट्यापाशी गेली का?
पहिले ओटा महत्वाचा आहे ना.
हो, पहिले आधी शिजवा सुजवाचं पाहा लागल.
मग काय तर.
झालं का माहेर पण?
झालं बाबा. काही खरं आहे का?
काही खरं नाही. आराम आराम भेटते मस्त तिथे. इकडे आल्यावर मग एवढं अकडते 2 दिवस.
आराम तिकडे फिरणं होतं एक दिवस फिरायला मिळालं.
हो, आपण तिथं कामं नाही राहत, पण फिरणं फिरणं खूप असते.
चांगलं
गाणं म्हण ना, म्हण ना, एक वेळा म्हण.
काय मग घातल्यावर काय?
छान गाणं म्हणते बाबी यान, मस्त गाणं म्हणते. हा यान गाणं म्हण.
इकडे शास्त्रीय संगीत चालू.
सुगम संगीत, मामाच्या लग्नाचं सुगम संगीत आहे का?
हॅलो. हॅलो.
हा काय मामाच्या लग्नाचं आहे का?
संडासला गेली वाटतं.
माझं लग्न आहे, जाणार.
अरे पण तुझी मामी पळून जाईन ना. तू असं गाणं म्हणशील तर मामी पळून जाईन ना.
मामी, अक्षिता मामी.
हो का? नाव माहित आहे का तुला?
पाठ झाली.
तो अक्षिता.
तू बोलत असते का मामी सोबत?
अक्षिता मामी सोबत.
बोलते का? हो का?
फोन करीला मामीला.